आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय संस्कृतीमधील महत्त्वाचा सण असलेला गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्ष निमित्ताने सातपूर गाव येथे नववर्षाचे स्वागत करण्यासाठी भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. यावर्षी स्वागत यात्रेचे तिसरे वर्ष असून यावेळेस पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी स्वागत यात्रा काढण्यात येणार असल्याचे आयोजन समितीचे अध्यक्ष किशोर मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. सकाळी 10 वाजेच्या दरम्यान सातपूर गाव प्राचीन हनुमान मंदिर येथे पारंपरिक वेशभूषा करत नागरिकांनी उपस्थित राहावे, या ठिकाणी फेटे बांधण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजन समितीने दिली आहे. या स्वागत यात्रेदरम्यान सातपूरमधील बहुसंख्य नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, झाशीची राणी आदी थोर महापुरुषांसह सर्व देवदेवतांच्या वेशभूषा करत आकर्षक चित्ररथाद्वारे स्वागत यात्रेमध्ये सामील होणार आहेत. सकाळी 6 वाजता मारुती मंदिर येथील पारावर भव्य ध्वज व गुढी उभारत स्वागत यात्रेस सुरुवात होणार असून ही स्वागत यात्रा मारुती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मेन रोड, निगळ गल्ली, घाटोळ गल्ली, चव्हाटा, शनी चौक, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सातपूर राजवाडा चावडी, संत शिरोमणी मार्केट आदी मार्गे ही स्वागत यात्रा मारुती मंदिर येथे येणार आहे. सर्व सातपूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मंडळींनी घरासमोर सडा रांगोळी करत पारंपरिक वेशभूषा करून या स्वागत यात्रेत सामील व्हावे, असे आवाहन यावेळी स्वागत यात्रा आयोजन अध्यक्ष किशोर मुंदडा, तुकाराम बंदावणे, दिलीप भंदुरे, काळू काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन निगळ, विजय भंदुरे, शरद घाटोळ, अनिल सोनवणे, नितीन निगळ, मोहन बंदावणे, गोपीनाथ तिडके, भाऊसाहेब निगळ, चंद्रकांत निर्वाण, जगन निगळ, एकनाथ तिडके, रवींद्र काश्मीरे, कांतीलाल भंदुरे, गोरख काटे, गणेश मौले, अमर काळे, विलास निर्वाण, विकास पगारे, गोरख भंदुरे यासह आदी हिंदू नववर्ष शोभायात्रा कार्यकारिणी व ग्रामस्थ यावेळी पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
त्यावेळेस विजय भंदुरे यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला शोभायात्रा ही काढायची आहे आणि त्याच्यावरती वकील साहेब, आम्ही चेअरमन, आम्ही सगळे मिळून एकत्र बसलो आणि खरोखर ही शोभायात्रा कुठं कुठं चालती तर पूर्ण भारतात शोभायात्रा ही सुरू राहते आणि त्याच्याकरता आपल्या गावात का नको म्हणून आपण ही शोभायात्राचा संकल्प करून आणि ह्या तिसरं वर्ष आपण शोभायात्रेचं पदार्पण करतो आहे. आणि त्यासाठी आपण या गावाच्या पूर्ण जाती धर्माला एकत्र धरून एकत्र केलेले आहे आणि ह्या एकत्र करण्यामध्ये एकच हेतू आहे का गावात दुफळी नसावी आणि त्या दुफळीमुळे हा कार्यक्रम आमचा इतका पारदर्शक केला जातो की कुठल्याही हिसाबाचा गोंधळ नाही. आपल्या दारावरती झेंडा, गुढी, सडा, रांगोळी हे केल्याशिवाय राहत नाही. इतका आनंद असतो त्यांना. अहो, असं वाटलं होतं का ज्यावेळेस पहिल्या वर्षी सुरू केलं तर असं वाटलं 250 लोक येतील, 200 येतील, 300 येतील, पण त्यावेळेस 850-900 लोक जमा झाले. मागच्या वर्षी जे केलं तर 1000-1200, ह्या वर्षी अपेक्षा आहे 1500 ते 2000 लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला सामील व्हावं. आम्ही त्यासाठी चहा, पाणी, दूध, नाश्ता आणि फेटे बांधण्याचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. ढोल, ताशे सगळ्या व्यवस्था आम्ही ह्या शोभायात्रेकरता आम्ही सुरू केलेल्या आहे. त्याकरता सर्व ग्रामस्थांना माझी एकच विनंती राहील की ह्या कार्यक्रमाला 30 तारखेला सकाळी 6 वाजेला सर्वांनी इथं हजर राहून या शोभेचा खूप मोठा मान सन्मान द्यावा आणि हा सन्मान पुऱ्या महाराष्ट्रातून आमचा गाजला पाहिजे असं आमचं सर्व आमच्या कमिटीचं मत आहे.
रूपरेषा या ठिकाणी आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 6 वाजता सर्व ग्रामस्थांना मारुती मंदिर या परिसरात बोलवतो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना फेटे बांधले जातात. त्यानंतर मानाची गुढी या ठिकाणी आपल्या पारावरती उभारली जाते. मंदिरावरती झेंडा लावला जातो आणि सकाळी 7 वाजता देवी मंदिरामध्ये दुर्गा मातेची आरती होती आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होते. रॅलीला सुरुवात झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा कमानीकडे प्रस्थान करते. कमानीकडनं विधाते गल्लीमध्ये जाऊन तशीच बंधुरे गल्लीमध्ये, बंधुरे गल्लीमधून शनी मंदिर, शनी मंदिरापासून शिवाजी चौकात, शिवाजी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मागच्या बाजूने डायरेक्ट स्मशानभूमी रोडने डायरेक्ट मटन मार्केटद्वारे या ठिकाणी सातपूर गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी तिचा समारोप होतो. हा समारोप होत असताना मध्यंतरी प्रत्येक ठिकाणी गॅलरीमधून लोक फुलांचा वर्षाव करतात. सर्व महिला रांगोळी सडा टाकून ध्वजा वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जातं. तसेच या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्ता पाणी दिला जातो, चहा दिला जातो. मध्यंतरी या ठिकाणी आल्यानंतर जे महापुरुष असतात त्यांची वेशभूषा केलेली असते, घोडे असतात, त्यानंतर उंट असतात, याच्यावरती जी वेशभूषा केली जाते त्यांची सर्वांचे या ठिकाणी स्वागत केलं जातं. सर्वांना ज्यांनी काही हे वेशभूषा केलेल्या असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं जातं आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण समारोप करत असतो.
यात्रे उत्सव अशा या पाडव्याच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात हा सण अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. आम्ही सातपूरकर गेले 2-3 वर्षापासून या सातपूर गावात एक शोभायात्रा काढावी या हिशोबाने आम्ही हा उपक्रम, हा कार्यक्रम एक 3 वर्षापासून सुरू केला. आम्हाला त्यात अत्यंत चांगला मोठा प्रतिसाद मिळाला.
अशा या दिवशी आम्ही आता जो नवीनच उपक्रम चालू केला आहे एक 2-3 वर्षापासून, त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. आमच्या गावात त्याचं अत्यंत व्यवस्थित चांगल्या पद्धतीने नियोजन केलं जातं. आम्ही जे काही थोडेसे वर्गणी स्वरूपात त्याचं हे केलं, त्याचीसुद्धा आम्ही सर्व दक्षता घेऊन त्याचे सर्व खर्च वगैरे सर्वांना दाखवून आणि त्याचं आम्ही नियोजन करतो. त्यामुळं आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांतर्फे आणि संपूर्ण जे काही संपूर्ण गावातील शेतकरी असो, संपूर्ण जो आमच्या सातपूर गावातील ग्रामस्थ असो, प्रत्येकाचा त्याला खूप चांगला मोठा प्रतिसाद आहे.
आम्ही त्याला हे दिला, प्रतिसाद दिला. पहिल्या वर्षी आम्ही गोपीनाथ तिडके यांच्या ऑफिसमध्ये, तर ही सक्सेस होईल का असा एक आम्हाला अंदाज होता, परंतु विजूभाऊ बंधुरे यांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्याच वर्षी 700-750 पब्लिक जमा झाली आणि एक उत्साहात ही यात्रा निघाली. ह्या यात्रेचं आणि या आमच्या यात्रा कमिटीचं एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की जो बी काही जमा खर्च येतो तो आम्ही त्याच्याला हिसाब होतो आणि सर्वांच्या समोर त्याच्यावर नियोजन होतं. तर अशा पद्धतीने आजपर्यंत ही स्वागत यात्रा चालू आहे. ही यात्रा उत्सव व्हावे म्हणून वार्ताहर लोकांनी बी आम्हाला त्यात काही सूचना मांडाव्या, एवढं बोलून मी माझं भाषण.
नाशिकमध्ये सातवाहनांना क्षत्रपांनी हरवून पैठणपर्यंत पळवून लावलं आणि पुन्हा त्या क्षत्रपांना सातवाहनांनी हरवलं. त्यावेळेस गुढीपाडव्याची सुरुवात झाली आणि तेव्हापासून गुढीपाडवा सुरू होतोय. गुढीपाडवा काही आजचा नाही, ही गुढीपाडव्याची परंपरा सगळ्यात पहिल्यांदा सातपूरला सुरू झाली आणि त्यामुळे पुन्हा आम्हाला सातपूरला ही हिंदू नववर्ष शोभायात्रा काढण्याचं जे काही एक आम्हाला संधी मिळाली.
आम्हाला एक अभिमान वाटतो. आम्ही ज्या 2 वर्षामध्ये ती यात्रा काढलेली, न भूतो न भविष्य ही अशी यात्रा निघालेली, कारण त्याच्यात जास्तीत जास्त महिलांचा सहभाग असतो, वेगवेगळे वेशभूषा असते. तसंच आणि पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात सुद्धा अशी यात्रा निघत नाही, अशी आपण ती यात्रा काढलेली आहे. म्हणून मी सर्व सातपूर गावकरी मंडळीचा आभार मानतो.
DPA news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.